यामुळं काय होतं आहे ना, मनू पण जेवत नाही आहे प्रॉपर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला जर माझी तब्येत वाढवायची असेल तर मला पण हा डिसिजन घेणं गरजेचंच होतं. Hello, good morning. तर आज एकदम ना सकाळी सकाळी उठल्या उठल्याच ब्लॉग चालू केला आहे, कारण आज आम्हाला कुठेतरी जायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ना आमची रात्रभर झोप झालेली नाही आहे. एक मिनिट, मी दरवाजा लावते. हां, तर रात्रभर आमची झोप झालेली नाही आहे. मनूची, त्यांची, माझी, कोणीही रात्री झोपलेलं नाही आहे, कारण मी थोड्या वेळात सांगेलच तुम्हाला. पण आता प्लॅन केला होता, सगळ्या गोष्टी ठरल्या होत्या, त्याच्यामुळे मग आज आम्हाला निघावं लागते. नाहीतर मग असं डोक्यात तर येते ना की मस्त निवांत आराम करू, अजिबात कुठे जाणं नको, काही नको, काहीच नको. पण आता सगळं ऑलरेडी आम्ही ठरवलं आहे, त्यामुळे म्हटलं ठीक आहे निघूयात. पण त्याच्या अगोदर मी पहिले फ्रेश होते, कारण तोपर्यंत माझी काही झोप जाणार नाही आहे. मनूला जस्ट झोपवले, आत्ता 6:30 वाजलेत आणि तिला आत्ता झोपवले मी. आणि त्याच्यानंतर तिला झोपवता झोपवताच मला असं होत होतं की बापरे मला पण झोप लागते. पण त्याच्यामध्ये ते म्हणले की उठ आता, आपल्याला लेट होईल नाही तर, कारण 8पर्यंत आम्हाला निघावं लागणार आहे. सो असं आहे, बघू पहिले फ्रेश होते आणि त्याच्यानंतर मग कुठे जायचं आहे, कोणासोबत जायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते.
तसा डाएटचा चौथाच दिवस होता आणि इथे मी सकाळी चहा घेतला. तसं उठल्या उठल्या आता मी चहा घेत नाही, पण माझं इतकं डोकं दुखत होतं आणि शिवाय ना माझी झोपही झाली नव्हती, त्यामुळे मग थोडा चहा घेतला. आता मनूच्या स्नॅक्सची तयारी करत होते. कुठेही बाहेर जाताना ह्या 2-4 गोष्टी तर मी कॅरी करतेच. म्हणजे काय होतं ना, बाहेर नाश्ता असेल, जेवण असेल, सगळ्या जरी गोष्टी असतील तर आपल्यासोबत थोडंसं काहीतरी असलं आणि अधेमध्ये थोडीशी भूक लागली किंवा भूक जरी नसेल, थोडंसं टाईमपास म्हणून मुलांना खायला होतं. म्हणून ड्रायफ्रूट्स, मारीचे बिस्किट घेतलेत. माझ्याकडे ना जे नाचणीचे बिस्किट असतात ते संपले होते, मग एरवी मी तिला मारीचे बिस्किट देते. आणि त्यानंतर मखाना आणि थोडेसे चुरमुरे, हे असं सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत.
तर मनूची नाश्त्याची वगैरे तयारी केली आणि आता आंघोळ हे करून घेतले सगळं. सनस्क्रीन भरपूर सारं 10 मिनिट म्हणजे निघायच्या 10 मिनटं अगोदर लावा म्हणलं होतं, पण आता अजून मनू उठलेली नाही आहे, तोपर्यंत म्हटलं आपलं आपलं सगळं आवरून घ्यावं. तसं कुठे जाणार आहोत ते तर मी सांगणारच आहे, पण त्या अगोदर कुठेही बाहेर जायचं असेल तर कशी पटकन तयार होते ना मी, हे मी सांगते. तसं तर माझं ठरलेलं असतं मॉइश्चरायझर जे मी नेहमी यूज करते ते म्हणजे सेताफिलचा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सनस्क्रीन, हे मी ममाअर्थचे यूज करते. सनस्क्रीन मी आता सध्या घरी असताना नाही लावत, कारण मागे पण मी तुम्हाला सांगितलेलं की मला बॅक्टेरियल इन्फेक्शनचा खूप प्रॉब्लेम होतो आहे, त्यामुळं आईजसाठी. त्याच्यामुळं मग मी टाळते आहे की जास्त स्किन प्रोडक्ट्स किंवा मग असं धुळीच्या ठिकाणी जाणं किंवा हे अशा गोष्टी सगळ्या टाळते. सो असं आहे. आता बाकी त्याच्यानंतर हे एक सनस्क्रीन लावल्याच्या नंतर हे फेसेस कॅनडाचं एक मॉइश्चरायझर आहे, टिंटेड मॉइश्चरायझर, फक्त हे अप्लाय करते. त्या दिवशी आम्ही जेव्हा बाहेर गेलो होतो ना तेव्हा बऱ्याच जणींचं होतं की स्किनवरती खूप छान ग्लो आला आहे. तर बघा आत्ताही फक्त मी मॉइश्चरायझर लावले, सनस्क्रीन लावल्याच्या नंतर मस्त एकदम तुकतुकीत दिसते स्किन आणि खूप ग्लो येतो. सोबतच हे फेसेस कॅनडाचं जे मॉइश्चरायझर आहे ते सुद्धा ग्लो आणण्यासाठी खूप मदत करतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फाउंडेशन वगैरे काही लावत बसायची गरज नाही. कॉम्पॅक्टमध्ये माझ्याकडे ही आहे, कुठली आहे ही, मी नाव विसरले, <laughs> के ब्युटी. हां, तर के ब्युटीची कॉम्पॅक्ट पावडर आहे, पण मला पावडर लावली प्रवासामध्ये की मला अजून मळमळायला लागतं. सो माझ्या ह्या भरपूर काही काही गोष्टी आहेत, त्याच्यामुळे मी प्रवासाला जाताना फक्त मॉइश्चरायझर लावून जाते. पण आज थोडंसं बरं दिसावं, जरा एखाद दुसरा फोटो चांगला यावा म्हणून हे टिंटेड मॉइश्चरायझर आणि लिपस्टिक लायनर एवढं मी अप्लाय करणार आहे. सो आज हा एक टॉप आणि खाली जीन्स वेअर करणार आहे, असा आजचा ड्रेस आहे. पटकन आवरते, मनूला उठवते. तिची झोप फक्त अर्धा एक तास वगैरे झाली आहे, पण आता मला तिला उठवावं लागणार आहे. नाहीतर मग विचार करते की मी तसंच तिला घेऊन जाईल. आम्हाला ट्रॅव्हलिंगमध्ये 1.5-2 तास तर जाणारच आहेत, तेवढ्या वेळामध्ये तिची छान झोप पण होईल. मग गाडीत कपडे वगैरे चेंज करू. सो बघू आता, डिसाईड करू कसं होते काय ते. हे पिकूला घेऊन खाली गेलेत, तेपर्यंत मी माझं पटकन आवरून घेते आणि त्याच्यानंतर बाकी गोष्टी आवरते.
मनूसाठी ना मला नाश्ता बनवायचाच होता म्हणून इथे शेवयाचा उपमा बनवत होते. आता ती खाईल का नाही माहीत नाही, पण म्हटलं थोडासा बनवते. सोबतच हे म्हणले की माझ्यासाठीही बनव, म्हणून दोघांसाठी इथे शेवयाचा भात बनवला आणि हे सगळं खाऊन ना मग घराच्या बाहेर पडलो.
निघालोय घरात ना, प्लॅन होता 7:30-8 पर्यंत निघायचा, पण जसं सकाळी म्हणलं की आमची रात्रभर झोप नाही झाली आहे, त्याच्यामुळे मग परत लेट झालं आणि जवळपास 8:30 8:45 झालेत. आता आम्हाला जायला 2 तास लागतात, त्याच्यामुळे मग आम्हाला साधारण 10:30 होतील पोहोचेपर्यंत.
नो, त्याला हात नाही लावायचा. मागे
आणि आज आम्ही चाललोय कुठे?
मेहेर रिट्रीट.
मेहेर रिट्रीटला. तर या अगोदरची ट्रिप सासरच्यांसोबत झाली आहे, माहेरच्यांसोबत झाली आहे, वन डे ट्रिप. आता म्हटलं चला मैत्रिणीसोबत जाऊयात. एक मैत्रीण आहे जिला तुम्ही सुद्धा ओळखता, सो तुम्ही गेस करू शकता की कोण असेल ती. कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला तर बाकी थंबनेलवरून किंवा थंबनेलमध्ये मी फोटो टाकला असेल तर तिथे पण कळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुढे तर ब्लॉगच्या कळणारच आहे, टाकेलच.
टाकला असेल नाही ना, टाकणारच.
<laughs> त्यामुळं गेस करायचा काही विषयच नाही, तुम्हाला ऑलरेडी कळालं की मी कोणासोबत आली होते.
आणि
आणि दुसरी गोष्ट, ए बेटू
काय मागे बसायचं? जा जा मागे बस.
नको बेटा मागे. हा हे बघा मनू, सगळ्यांना हाय कर ग. ए मना
हाय नको, हाय म्हण सगळ्यांना एकदा. हाय म्हण, हाय म्हणायचं तोंड.
म्हण ना,
हा असे फ्लाइंग किस दे सगळ्यांना.
गुड गर्ल. <laughs>
बस का?
फक्त 1.5 तास 1 तास झोप झाली आहे मनूची, तरी सुद्धा मूड एकदम फ्रेश आहे. म्हणजे उठली की तिला बाथरूममध्ये घेऊन गेलेलो आंघोळीला आणि
झोप येतच होती तिथे बाथरूम मध्ये आणि अशी काकडत होती. आज लय लवकर आंघोळ घातली त्याच्यामुळे थंडी वाजत होती.
हो ना, रोज आता तिची 10:30 11च्या आसपास रोज आंघोळ होते, पण आज जरा जास्तच लवकर झाली. बरं, तर रात्रभर मी जे जागरण झालं ते म्हणलं होतं सकाळी, तर ते कशामुळं, तर मनूची फिडिंग बंद करते. बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशा कमेंट्स येत होत्या की तिचं फिडिंग बंद केलं का, तर नाही, अजूनपर्यंत काही केलं नव्हतं. पण आता कालपासून आम्ही तो विचार केला की चला बंद करूयात म्हणून. मग त्याच्यामुळे ती कंटिन्यू रात्री रडत होती, कारण तिला सवय नाही आहे त्याच्यामुळं, आणि म्हणून मग तिचंही जागरण झालं आणि परिणामी आमचं पण जागरण झालं. आता विचार केलेला मी की 1.5 वर्षापासूनच आपण बंद करूयात, पण एकतर मला त्रास पण होत होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिंमत पण होत नव्हती बंद करायची, करू करू म्हणून असं झालेलं. आणि सगळ्याच मैत्रिणींना मी विचारलं, सगळ्यांशीच बोलले, म्हणजे ज्या कोणी माझ्या ह्या जर्नीमध्ये आहेत त्यांना, तर सगळ्यांचं तेच होतं की नाही बाबा आमचं पण सेम असंच होतंय. म्हणजे मला कळालं की मी काय ह्याच्यात वेगळी नाही आहे, की माझ्यासोबतच असं होतंय की काय, म्हणून मग नंतर थोडंसं स्ट्रॉंग बनवलं आणि म्हटलं की चला हे करायला पाहिजे, कारण यामुळं काय होतंय ना, मनू पण जेवत नाहीये प्रॉपर, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला जर माझी तब्येत वाढवायची असेल तर मला पण हा डिसिजन घेणं गरजेचंच होतं, त्याच्यामुळे मग ते केलं.
फायनली निर्णय.
बाकी आता 9:15 झालेत, पोहोचू आम्ही साधारण 10:30पर्यंत आणि मग दाखवते काय ते. बघा कसं चाललंय. काय झालं बेटू, तू झोपणार नाहीये का थोडंसं? हा हा, पोश पाहिजे, पोश.
थांब थांब थांब. हा हाय म्हणा.
एकदम एनर्जी आली आहे मनूमध्ये. सो पोहोचलोय आम्ही आत्ता इथे.
हा ना, झोपच झाली नव्हती का तिची? हो ना, तू झोपली होती ना तेव्हा नानाचा फोन आला होता.
काय मस्त हवा चालली आहे आणि इतकं सुंदर आहे ना, म्हणजे ग्रीनरी तर खूप छान वाटते है ना, छान आहे. अशी झाडं, नारळाची झाडं बघितले ना स्पेशली खूप छान वाटतं.
बरंच मोठं आहे अगं हे.
काय
बरंच मोठं आहे, स्नेहापेक्षा मोठंच आहे.
हा, ते आतमध्ये गेल्याच्या नंतर कळेल. मला वाटतं स्नेहा पण बऱ्यापैकी मोठं आहे.
स्नेहा कसं थोडंसं डोंगरावर आहे ना, हे फ्लॅट आहे.
हो, पण मला असं ते पाणी बघूनच पाण्यात जाण्याची आताच इच्छा होतीये, जे की मी नाही जाऊ शकणार आहे. चलो, पण मनू एन्जॉय करेल. आणि चला, आमच्यासोबत कोण आलंय ना ते मी पहिले दाखवते. आता ते कुठे आहेत बघते पहिले. आपण ब्रेकफास्ट करण्यासाठी जाऊयात अगोदर,
मी चहा नाश्ता कुठे आहे? कुठे पण ते
शोधूयात. चलो, तिला तुम्ही खाली सोडा ना, तिला छान वाटेल.
मला वाटतं सरळच असावं तिकडे. नाही उतरत नाही ना.
आणि मनू, मनू खाली उतर ना बेटा, बघ ना किती छान आहे. हा <laughs>
तू हंबे आहे का तसं करायला?
मला तो हम्म आहे का गं?
तर बघा, आत्ता तुम्हाला कळलं असेल की आम्ही कोणासोबत आलो. तर इथे पिया आहे, पियाचे मम्मी पप्पा आहेत. हे ऑलरेडी आले होते कारण त्यांना थोडंसं जवळ पडत होतं, आम्हाला बऱ्यापैकी दूर होतं, त्यामुळं आम्हाला यायला पण थोडंसं लेटच झालं. त्यांचा नाश्ता चालू होता, तेवढ्यात मग आम्ही पण आलो आणि त्यांना जॉईन झालो. तर इथे मिसळपाव, त्याच्यानंतर शिरा, उपमा, सॉरी शिरा आणि पोहे ह्या अशा सगळ्या गोष्टी होत्या आणि खरंच टेस्टसुद्धा खरं छान होती. मनू आजकाल ना माझ्या हाताने काही खात नसते, तिला तिचं तिचं खायचं असतं. जे काही असे मुंगीसारखे कण असतात ना तेवढे तेवढे घेऊन तिचं खाणं चाललेलं असतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही मस्त उसाचा रस प्यायला गेलो जो अनलिमिटेड होता. मनू फक्त पप्पाचं ऐकते म्हणून पप्पा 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 मागे चाललंय फक्त. ती पिया एवढी वाट बघतीये आणि पियाला जराही बोलत नाहीये ती.
वर बघ, वर बघ. अयो. अयो.
श्रीराम, अजून पाण्यात जायचंय आपल्याला.
चला.
बघू. ओ my cutie पाय. आता दाखवते <laughs> माझ्यासोबत कोण येते. <laughs> तर पल्लवी आहे, इकडे पिया आहे. पिया काय चाललंय?
करावं.
<laughs> ती बंदर सारखी करते इकडून तिकडे. काय मनू बस चल. ए घाबरू नको, तू त्या दिवशी बसली होती ना बेटा. <laughs> करून झाले आणि आमचं सगळं लक्ष आमच्या
बोटिंग भारी होती एक मिनिटाची.
सगळं लक्ष आमच्या पोरीकडे, ती कंटिन्यू इकडे तिकडे पळतीये. आता जायचंय आम्हाला स्विमिंग पूल मध्ये.
हा ना, ते थकोस तर काय नाही उपयोग.
तसं मनूला पाण्यामध्ये खेळायला खूप जास्त आवडतं. मनूलाच काय सगळ्यात छोट्या मुलांना आवडत असेल. मुलं पाण्यामध्ये गेले ना की बाहेरच निघत नाही. पण यावेळी ना मनूची एक्साइटमेंट तेवढी काही जास्त नव्हती. म्हणजे जेव्हा आम्ही स्नेह रिसॉर्टला गेलो होतो, ती 1.5 वर्षापेक्षा पण कमी होती, तर तेव्हा तिने इतकं एन्जॉय केलं होतं आणि तिला इतकं छान वाटलं होतं. पण यावेळी तिची एक्साइटमेंट तेवढी नव्हती आणि कदाचित मी पण पाण्यामध्ये गेले नव्हते त्यामुळे पण असू शकतं. आणि ह्यांनी मग तिला जसं काही आहे पाण्यामध्ये खेळवायचं ते त्यांचं चालू होतं की प्रयत्न की हा मनू असं कर, मनू तसं कर, आपण असं करूयात तसं करूयात असं. आणि पियासोबतही चालू होतं. पियाला पण बरीचशी भीती वाटत होती. मग पियाचे पप्पा पण तिच्यासोबत होते आणि हे मनूसोबत होते. तर ह्या दोघांचं हे असं सगळं चाललेलं.
हलवायचे नसतात पाय, हलवायचे नसतात, हात हलवायचे असे हात.
मनू मग तिकडे सोड सोड.
हाय.
ए बास बरं.
<laughs> आम्हाला फक्त हायच म्हणता येते बरं. <laughs>
हा, आता आम्ही चाललोय जेवायला. हुडा पार्टी करायची होती अगोदर, पण म्हटलं नाही, अगोदर जेवण करून घेऊ मेन, त्याच्यानंतर मग हुडा पार्टीला जाऊयात.
हा, मला तर आता एवढी भूक लागणार आहे आणि उद्या सकाळी माझं एवढं अंग दुखणार आहे, विचारूच नको.
तुम्ही एकटे तुमच्या तुमच्याच धुंदीत होतात माहितीये का?
पाणी तर खूप जड होतं माहिती का, अक्षरशः
मनू थोडा वेळ थांबली पाण्यामध्ये आणि त्याच्यानंतर हे यांच्या यांच्याच धुंदीमध्ये कोणत्या जगात गेले होते काय माहिती.
किती दिवसानंतर मी पोहलोय.
मनू फक्त पळतीये इकडून तिकडे इकडून तिकडे. हा तसं नाही करू, पडत असतं तसं. हा
मोठा झोका दे म्हणते ती. तिथं तिथल्या ह्याच्या आपल्या गार्डन मध्ये ना तिथपर्यंत झोका द्यावा लागते तिला, तेव्हा ती खेळते.
बापरे, नको, एवढा झोका मोठा नाही घ्यायचा. नको नको, खरंच पडलं तर ते किती लागेल. आणि नाटक नको करू डोळे तसे. मी तर किती असा हळूच झोका देते आणि ते पण झोक्याला हात लावूनच असते कंटिन्यू. मनू तुला भीती नाही वाटत? तू आईसारखी भित्री नाहीये ना? <laughs> झोका.
हो, नक्कीच मनू माझ्यापेक्षा ना स्ट्रॉंग निघणार आहे, कारण तिला ना अशी कुठल्या गोष्टीमध्ये सध्या तरी भीती नाही वाटत. म्हणजे अजून तेवढं कळतही नाही की आपल्याला पडेल लागेल म्हणून. पण तरीसुद्धा माझं प्रत्येक गोष्टीमध्ये असं असतं की आपण असं केलं तर असं होऊ शकतं, तसं केलं तर तसं होऊ शकतं. त्यामुळे प्रत्येक गोष्टीची मी थोडी काळजीच घेत असते, म्हणून तिला झोकाही देताना मी खूप हळू देते. ते झालं मनूचं गार्डनमध्ये थोडंफार खेळून आणि त्याच्यानंतर ना इथे जादूचा शो होता ते बघायला आलो आम्ही.
ये वाला पेन यहाँ रखो, अरे ज्यादा ऊंचा नहीं, ये यहाँ रखो और अब इसमें फूंक मारो, ऐसे हाथ करो जरा, ये हलाओ.
तसे इथे बरेचसे शोज होते, त्यानंतर बऱ्याचशा राईडसुद्धा होत्या, ट्रॅक्टर राईड म्हणा किंवा बैलगाडीची राईड असेल किंवा अजून काही. पण त्याचं ना तेवढं मला तरी कुतूहल नाही आहे की ट्रॅक्टरमध्ये काय बसायचं आणि बैलगाडीमध्ये काय, कारण आपण सगळं हे लहानपणी अनुभवलेलं आहे. त्यामुळे मग आम्ही तिकडे गेलो नाही, शिवाय गर्दीसुद्धा होती, त्यामुळे मनूलाही काही घेऊन नाही गेलो असं झालं. आणि त्याच्यानंतर ना मनूला पक्षी प्राणी छोट्या मुलांना आवडतात म्हणून मग पक्ष्यांकडे घेऊन आलो. तर तिला असं होतं की मी ह्या नेटवरून अशी चढू आणि त्याच्यानंतर त्या डकला पकडायला जाऊ की काय, कारण तिचं continuously duck duck duck, I fish I duck असं चाललेलं, कारण तिथं फिश होते, डक होते, त्याचबरोबर बाकीसुद्धा रॅबिट वगैरे असं भरपूर काय काय होतं. तर मग तेच बघायला आम्ही गेलो. थोड्याशा जाती त्यांच्या वेगळ्या होत्या, म्हणजे ससा असेल तर तो ससा होता की ॲक्च्युली हॅमस्टर हे माहीत नाही मला, पण त्या टाईपमध्ये थोडेसे वाटत होते. आता त्यानंतर इकडे जे कलरफुल चिमण्या असतात किंवा पोपट असतात ते बघायला आलो होतो आणि खरंच हा सुद्धा माझा ना पहिला आणि एकदम वेगळा एक्सपिरियन्स होता.
ए, हात लावायचा नाही त्याला.
थांबा थांबा थांबा, अहो थांबा. पक्षी बघून आलो तर मनू तर तिथे इतकी खुश झाली होती की विचारू नका. तिला ज्या टीव्हीमध्ये गोष्टी बघायला मिळतात ना, त्यातल्या काही गोष्टी तिला समोरासमोर बघायला मिळाल्या होत्या, म्हणून ती खूप खुश होती. त्यानंतर आम्ही आलो होतो हुरडा पार्टीला. त्याच्या अगोदर आम्ही काही फोटोज काढले, काही सबस्क्रायबरसुद्धा भेटले आणि काही सबस्क्रायबरला भेटून तसं वाटलं की आपण फर्स्ट टाईम भेटतच नाही होत, म्हणजे आपण खूप आधी पण भेटलेलो आहेत आणि एवढ्या छान गप्पा चालल्या होत्या आणि खरंच सगळेच आजही खूप छान पॉझिटिव्ह होते. त्याच्यानंतर ना मग आम्ही हुरडा पार्टीला आलो. मागच्या वेळी जेव्हा आम्ही स्नेह रिसॉर्टला गेले होते ना, तेव्हा तिथली हुरडा पार्टी मात्र आमच्याकडनं मिस झाली होती, त्यामुळे ती आम्हाला इथे मिस करायची नव्हती, म्हणून आम्ही पटकन इकडे आलो. आणि आजचा जो काही एक्सपिरियन्स होता ना तो खरंच छान होता. या अगोदर मी स्नेहाला गेल्यामुळे मला तेवढं काही वेगळं वाटलं नाही, पण तरीसुद्धा तुम्ही जर फर्स्ट टाईम मेहेर रिट्रीटला येत असाल ना, तर खरंच एक्सपिरियन्स खूप छान होतो.
हो,
आपल्याकडं असा नसतो ना हो, थोडा मोठा असतो ना, एवढा बारीक का ज्वारीवर डिपेंड असतं ते?
ते ज्वारीवर डिपेंड असते, पण कवळी अशीच ज्वारी असते, त्यालाच भाजावं लागतं आणि ढाळा पण भाजून देतात खरं, असंच दिलंय.
आम्ही पहिले शेतात खूप करायचो हे असं हुरडा पार्टी.
बोर खातेस? बोर खातेस? मग?
गेली कॅट, कॅट गेली. ते विचारताय मांजर आहे का? तर आमची हुरडा पार्टी इथे कंटिन्यू राहणार आहे, पण त्याच्या अगोदर एक सांगते, हुरडा काही इथला तेवढा पण टेस्टी नव्हता. म्हणजे जर तुम्ही या अगोदर शेतामध्ये फ्रेश असा हुरडा खाल्ला असेल ना, तर तुम्हाला त्या तुलनेमध्ये हा नाही आवडणार. आणि सेम माझं पण असंच झालं होतं की मला हुरडा नाही आवडला, पण बाकी एकंदरीत त्यांच्या ज्या काही राईड्स आहेत, बोटिंग आहे किंवा वॉटर पार्क आहे, हे सगळं आपण छान एन्जॉय करू शकतो. मुलं असतील तर अजून त्यांना जास्त मजा येते, म्हणून सुद्धा खूप छान मज्जा केलेली आहे, त्यामुळे आम्हालाही छान वाटलं. बाकी पल्लवीसोबत हे पण दिवस खूप छान गेला. सो आता मी आजचा व्लॉग इथेच एंड करते या मावळत्या सूर्यासोबत, आणि पुढच्या एका छानशा व्लॉगमध्ये तुम्हाला भेटते. तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या, बाय.